Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
आणि सगळे फुटवे सेम अगदी सारख्या पद्धतीने आलेले आहेत. ह्या
दोन महिन्यानं आठ दिवसात त्या कांड्या बारा कांड्या नेलत्या.
केमिकल न वापरता रामा ॲग्रोटेकच्या शेड्यूलवर पण हा ऊस येऊ.
येऊ शकतो.
आपल्या कंपनीचा एवढा मोठा रिझल्ट येतो हे त्यांना पहिल्यांदा बघायला मिळतं. म्हणजे हा ऊस बारा महिन्यानंतर कित कसा असतील असेल हे येणारा काळच सांगेल.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी निलेश गाडगे आणि Rama Agrotech म्हणतं नाद केला पण वाया नाही गेला आणि शेती तुमची खात्री आमची, ह्या म्हणीप्रमाणे आज आपण तेच पाहण्यासाठी आलेलो आहोत. आपल्या भवानीनगर शेजारी निंबोडी, लाकडी निंबोडी या ठिकाणी डॉक्टर साधू घोळवे यांच्या प्लॉटमध्ये आपण बघणार आहोत.
डॉक्टर साधू गोळे.
त्यांच्या प्लॉटला त्यांनी टोटल Rama Agrotech schedule वापरलेला आहे आणि Rama Agrotech schedule वापरून ह्या पद्धतीने ऊसाला रिझल्ट आलेला आहे. तर आपण डॉक्टरांशी चर्चा करू. <clears throat> Doctor साहेब नमस्कार.
नमस्कार.
तुम्हाला ह्या Rama Agrotech schedule वापरण्यासाठी कुणी सजेस्ट केलं, सांगितलं?
संजय गोसावी संजय.
आपले हे आहेत Rama Agrotechचे प्रतिनिधी संजय गोसावी साहेब. हे काटेवाडीमध्ये राहतात, भवानीनगर काटेवाडी या ठिकाणी राहतात. ह्यांनी डॉक्टर साहेबांना पूर्ण मार्गदर्शन केलेलं आहे आणि ह्यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर साहेब तुम्ही आतापर्यंत बऱ्याच वेळा ऊस केलेला आहे.
केलेला आहे.
हा, पण Rama Agrotechचं वापरताना आपण ह्याच्यामध्ये तुम्ही जे Rama Agrotech schedule वापरलं म्हणजे खालून असेल ज्ञानशक्ती असेल, रूट मॅजिक असेल किंवा मायक्रोन्यूटन असेल आणि वरून स्प्रे पण गेले, म्हणजे स्प्रे पण झालेत आणि खालून पण झाले.
स्प्रे पण घेतलेले आहेत.
मग रासायनिक आणि आपण घेतलेले ह्या दिलेल्या Rama Agrotechच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला फरक काय जाणवला?
नाही, रामागोल्डचा रिझल्ट चांगला वाटतोय, आजपर्यंत चांगला वाटतोय.
म्हणजे Rama Agrotechचे आपण प्रोडक्ट वापरले शंभर टक्के चांगले आहेत.
हा हो, समाधानी.
जर
डोळी पंधरा मोळ्यात एक एकराची लागण, तीस मोळ्यात दोन एकराची लागण झालेली आहे.
म्हणजे एक डोळा लागण आहे आपली, बर बर एक डोळा लागण केली.
एक डोळा लागण केली आहे.
आणि ह्याला केमिकल काय घातलंय का तुम्ही? फर्टिलायझर म्हणजे आपण जे खत म्हणतो दहा सव्वीस असेल, सम्राट असेल, युरिया असेल, असलं ह्याला काय घातलंय का तुम्ही?
नाही, एकही नाही, फक्त रामागोल्डचंच वापरलेलं. जसं गोसावींनी जे सांगेल तसं वापरलेलं आहे.
तसं वापरले म्हणजे आपण युरिया सुद्धा घातलेला नाही.
नाही.
म्हणजे फक्त Rama Agrotech मध्ये शेतकरी मित्रांनो एवढ्या पद्धतीने हा रिझल्ट येऊ शकतो. आपण लोक दाखवू शकतो की ह्या पद्धतीने ऊस आलाय, फुटव्यांची संख्या आणि हे जर बघितलं तर आपण या गोष्टी बघू शकतो की एवढ्या पद्धतीने फुटवे आलेत आणि सगळे फुटवे सेम अगदी सारख्या पद्धतीने आलेले आहेत. हे आपण असं नाही की बाबा चार फुटवे चांगले, चार फुटवे वेगळे, असा काय बदल ह्याच्यामध्ये नाहीये. ह्या पद्धतीने रिझल्ट आलेला आहे. आता बाकी पण शेतकरी इथं गोळी वस्तीवरचे जमा झाले आहेत. हा, तर इथं सगळे गोळी वस्तीवरचे शेतकरी जमलेले आहेत, डॉक्टर साहेबांचा ऊस बघण्यासाठी आलेले आहेत. तर मला वाटतं की आपण सगळ्यांची एकदा ओळख करून घेऊ. तुमचं नाव सांगा.
दिलीप गोळवे, लिंबोडी.
अं, तुमचं सांगा
तुकाराम जगदळे, निंबोडी.
सर,
दत्तू वनवे, लाकडी.
तुमचं?
सुरेश गोळवे, भाऊ, डॉक्टरचा भाऊ.
हा, म्हणजे डॉक्टरांचे बंधू आहेत थोरले.
आणि डॉक्टर साधू बाबासाहेब गोळवे, निंबोडी.
तर मित्रांनो, आपण ह्यांना पण विचारू शकतो की हिथून पाठीमागे ह्यांनी पण शेत शेती केलेली आहे, पण डॉक्टरांसारखा ऊस रासायनिकचं रासायनिक वापरून येऊ शकतो का, असं तुम्हाला काय वाटतंय? म्हणजे ऊस बघितल्यानंतर तुम्हाला काय वाटतंय?
ऑर्गॅनिकचा हा चांगला वाटतोय रिझल्ट, ह्याचा चांगला वाटतोय.
ऑर्गॅनिकचा चांगला वाटतंय.
हा,
म्हणजे आपण एक गोष्ट लक्षात ठेवू शकतो की रासायनिकनी तुमची शेती पण खराब होती. रासायनिक वापरल्यामुळं तुमच्या शेतामध्ये जी आपण गांडूळ म्हणतो, ती गांडूळ तुम्ही तुमच्या हाताने मारता आणि गांडुळाला आपण शेतकऱ्याचा मित्र म्हणतो. शेतकऱ्याचा मित्र आपण काय करतोय, शत्रू बनवतोय, त्याला मारून टाकतोय.
मारतोय,
आणि गांडूळ जर जास्त प्रमाणात आपल्या शेतात असतील तर आणि तर माती भुसभुशीत होते आणि माती भुसभुशीत झाल्यामुळे मुळी वाढते आणि मुळी वाढली तर उत्पन्न वाढतं, पीक वाढतं.
उत्पन्न वाढतंय.
ह्या पद्धतीने जर आपण विचार केला तर आपण आपल्या पायावर धोंडा हाताने पाडून घेतोय म्हणायला काय अडचण
पाडून हाताने पाडून बरोबर.
नाही.
नाही. तसं आता एक डॉक्टर साहेबांच्या ऊसाला तर आपण केलेलंच आहे, पण आपण इथं एक दिलीप घोळवे म्हणून आहेत, त्यांचं आता ऊस तुटून गेलेला आहे. त्यांनी तुट ज्या ज्या ऊसाला तुटून जायचा होता
गेले गेल्या वर्षीच अं, मी सोडलं होतं, ड्रिपने सोडलं होतं.
सोडलं होतं, तुम्हाला कशा पद्धतीने रिझल्ट जाणवला?
चांगला रिझल्ट बसतोय. गेल्या ह्याच्यात पिकाला सोडून आता ते ऊस गेलाय, पण त्याला ड्रिपने एकच हात मी सोडला होता, तरी नऊ दहा अकरा कांड्या एक सव्वा दोन सव्वा दोन
बारा कांड्यावर, बारा कांड्या.
म्हणजे ह्यांना पण ह्यांना पण आपल्या गोसावी साहेबांनीच प्रोडक्ट दिलं होतं.
महिन्यात त्यांनी दिलं तर संजय गोसावी.
गोसावी साहेब, ह्यांना ज्यावेळेस आपण डोस दिला त्यावेळेस कुठलं कुठलं प्रोडक्ट आपण ह्यांना दिलं तो यूज करायला?
त्यांना फक्त एक आपला बायोसमृद्धी, रूट मॅजिक आणि चिलेटेड एवढा एकच डोस दिलता मी त्यांना.
खालून फक्त, वरून काय ऊस मोठा होता त्यामुळे
हा, जर
वरून नव्हतं,
देता आलं नाही,
कदाचित कदाचित माझ्या म्हणण्यानुसार ह्यांनी जर ऐकलं असतं, जर म्हणजे एक डोस देऊन मी ते कांड्या दोन
ऊस मोठा होता
अजून एकदा द्यायला पाहिजे होता.
जास्त.
महिन्यामध्ये दोन महिन्यामध्ये मी दोन महिन्यानं आठ दिवसात त्या कांड्या बारा कांड्यावर नेलतं. म्हणजे नऊ म्हणले, बारा म्हण बारा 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 कांड्या कंप्लीट बारा भरल्याच होत्या.
म्हणजे हा नऊ कांड्यापासून बारा कांड्यांपर्यंत तुमचा ऊस वाढला होता. किती दिवसात वाढल्या डॉक्टर हे आपलं तुमचं गोळे साहेब?
दोन महिने आठ दिवस.
दोन महिने आठ दिवसात
दोन महिने आठ दिवसात मित्रांनो नऊ ते बारा कांड्यावरती ऊस वाढलेला होता. आता तुमचा ऊस तुटून गेलाय त्यामुळे तो विषय नाही, पण आता तुम्ही इथं आलाय म्हणून तुम्हाला हा विचारायचा विषय आला.
तुटून गेला. हा, बरोबर.
तर डॉक्टर साहेब मला सांगा, ही जी तुम्ही ऊस आता ही केलाय आपण, ही जी ऊस आपण रामा ॲग्रोटेकच्या शेड्यूलवरती घेतलाय सगळा किंवा हे वापरताय तुम्ही, तुम्हाला केमिकल वापरताना असं वाटतंय का की हा केमिकल टाकायला पाहिजे त्याला म्हणून?
हा, नाही नाही, केमिकल आता मी हळूहळू बंदच करणार आहे.
म्हणजे तुमच्या लक्षात आलं की केमिकल न वापरता रामा ॲग्रोटेकच्या शेड्यूलवर पण हा ऊस येऊ निसता ऊसच नाही तर कोणतंही पीक आपल्या रामा ॲग्रोटेकच्या औषधावर ते अगदी कोथमिरीच्या झाडापासून नारळाच्या झाडापर्यंत कोणत्याही स्टेजवर कोणतंही उत्पादन आपलं चालू शकतं.
हा, येऊ शकतो, येऊ शकतो, चालू शकतो,
फक्त त्या त्या स्टेजनुसार आपण त्यांना ते प्रोडक्ट देतो.
केलं पाहिजे.
मग अशा पद्धतीने जर तुम्हाला ऊस आलाय तर तुम्ही ह्यात समाधानी आहे का कसं?
समाधानी आहे.
गोसावी साहेब मला सांगा, डॉक्टर साहेबांना ज्यावेळेस तुम्ही सुरुवातीला कन्व्हिन्स केलं हे प्रोडक्ट घ्या म्हणून आमचं, तर त्यावेळेस डॉक्टरांची मानसिकता कशी होती?
मुळातच त्यांचं जी मानसिकता होती हे नॅचरलला म्हणजे हा ह्याला
जैविकला
जैविक.
जैविकला घेऊन ते ॲक्टिव्हच होते पहिलेच, पॉझिटिव्ह पहिलेच होते आणि त्यांना त्याचा अंदाज होता.
पॉझिटिव्ह आहेत. हा, म्हणजे
फक्त आपल्या कंपनीचा एवढा मोठा रिझल्ट येतो हे त्यांना पहिल्यांदा बघायला मिळतंय.
ओके, म्हणजे त्यांना असं म्हणजे जैविक बाबत त्यांची मानसिकता चांगली, फक्त रासायनिक नकोय.
हां हो हां हां आणि खात्री आमची
मग Rama Agrotech हीच म्हणतं की शेती तुमची खात्री आमची. शेती तुमची असली तरी खात्री आम्ही देणार की तुम्ही आमची प्रोडक्ट वापरा, तुमच्या शेतीमध्ये शंभर टक्के आमूलाग्र बदल करून देण्याचं काम Rama Agrotech करतंय आणि करत आलेलं आहे.
करू शकतो. येस,
ह्याचंच उदाहरण बघायचं झालं तर आता तुम्हीच सांगा, तुम्ही म्हणताय की हा ऊस हा ऊस कोणाचा आहे?
त्यांच्या बंधूंचाच आहे,
आमच्या भावाचा नारायण गोळवे सरांचा
हा हा ऊस नारायण गोळवे सरांचा आहे आणि हा ऊस आपला आहे. आता मला सांगा, हा ऊस आपल्या अगोदरच अगोदरचा आहे का?
वीस दिवस अगोदरचा आहे.
म्हणजे हा ऊस आपल्या वीस दिवस अगोदरचा आहे, म्हणजे आपली लागण करायची त्या टायमिंगला हा ऊस उगून आला होता.
उगवून आला होता ऊस आपला करता, ऊस उगवून आला होता.
मग आज शेतकरी मित्रांना हे आपण दाखवू शकतो की ह्या ऊसाची साईज आणि ह्या ऊसाची साईज म्हणजे वीस दिवस अगोदर असलेल्या ऊसापेक्षा हा ऊस सरस दिसतोय आणि त्याच्यापेक्षा हाईट वाढलेली आहे. आणि ऊसाची काळोखी, मग ऊसाचं पानाची रुंदी, ह्या सगळ्या गोष्टी पाहता जो सरांचा प्लॉट आहे तो सरांचा प्लॉट शंभर टक्के चांगलाच आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय आता? तुम्ही सगळेजण शेतकरी आहे,
म्हणजे तुमच्या
प्रश्न
तुम्हाला
तुमच्या डोळ्याला बघा,
विचारा
ही ऊस बघताय,
तुम्ही
तुम्ही, विचारा
हे
बघा.
प्रश्न.
डॉक्टरांनी तुम्हाला सांगितलं की हा वीस दिवस नंतरचा प्लॉट आहे, हा वीस दिवस अगोदरचा आहे. तुम्हाला ह्यात म्हणजे
दोन्ही ऊस चांगले, हा सरस आहे.
फरक लय लांब आहे ना.
हा सरस आहे फरक,
फरक लय आहे.
ॲग्रोटेकवाला सरस आहे.
म्हणजे चांगला बऱ्यापैकी फरक तुम्हाला जाणवतोय.
लय भारी फरक आहे,
फरकच दिसतोय ना.
म्हणजे आपण हे पण म्हणू शकतो की ज्यावेळेस आपण आता डॉक्टर तर डॉक्टरने आम्हाला आलेले सांगितलं की हा प्लॉट ज्यावेळेस आपण केलाय तर आता लोक गावातनं आमचा ऊस बघायला इथे येतात.
जाणवतोय म्हणजे.
हो, येते येते.
डॉक्टर साहेब बरोबर आहे?
येस येस.
हो, बरोबर आहे.
आतापर्यंत किती लोक येऊन गेली बरं तुमचा ऊस बघून?
सात आठ लोक येऊन गेली.
सात आठ लोक येऊन बघून गेली की बाबा Rama Agrotechच्या शेड्यूलवरती ऊस केलाय आणि अशा पद्धतीने आलाय.
कशा पद्धतीने येतोय ते.
अजून सर, आणि त्याला कांड्या सुद्धा सुटल्या नाहीत अजून, म्हणजे <laughs> स्टार्टअप आहे आताची
नाही नाही, आता हे सगळे एवढे म्हणजे जाड जाड एवढे जे कोंब निघलेत, ही कोंबारी ज्या वेळेस निघते आणि त्यावेळेस त्याची जी कांडी पडेल ती केवढी पडेल तुमच्या लक्षात येते का?
एका वितीची तरी पडेल.
हा, एक ईदभर.
जास्त.
आणि कांडीची आता पण आपण बघू शकतो की ह्या कांडीची रुंदी
वितीला
कांदे आहे
म्हणजे साईज काय आहे बघा, ही साईज.
थोका तिथे, थोका तिकडे साईज आहे, थोका थोका तिथं दिसतोय चांगली.
नाही नाही, इथं पण बघा, इथं बघू शकतो आपण.
साईज मोठी लांब आहे.
आता ही ही साईज जर बघितली आपण तर विचार
पाच वेळा काढा बाजूला. हा,
पेरा पेरा सुद्धा मोठा सुटायला लागला.
करण्यासारखी गोष्ट आहे.
वरचा पाला काढा की वरचा वरचा. हा, ते अलीकडे वाढवाय ते. हा,
हे कशाला काढताय?
वाका झालं.
मोडेल तुम्ही.
नाही बस, म्हणजे अशा पद्धतीने ही जर एवढी कांडी आणि एवढी
कांडे कांडे घ्या
घेतलं घेतलं घेतलं.
साईज,
आत्ताशी तीन कांड्या, म्हणजे चार चार आतापर्यंत मी काय काय म्हणजे तीन चार कांड्याची तीन चार महिन्यामध्ये दहा दहा कांड्या नऊ नऊ कांड्या लोकांच्या निघाल्यात.
एवढी लांबी आणि ही साईज,
आपल्याच्या आत्ताशी स्टार्टअप आहे, चार महिन्याचा ऊस आत्ताशी कांडी सुटते.
एक तारखेला चार महिने होणार आहेत.
हो हो, म्हणजे म्हणजे चार महिन्यामध्ये आत्ताशी कांड्या सुटायला लागल्यात.
हा येणाऱ्या एक जानेवारीला चार महिने पूर्ण होणार त्या ऊसाला.
म्हणजे हा ऊस बारा महिन्यानंतर कित कसा असतील असेल हे येणारा काळच सांगेल.
डॉक्टर साहेब, आता हे हा रिझल्ट बघून तुम्ही इतर शेतकरी जे आता आपले Rama Agrotech जे शेड्यूल यूज करू वाटते त्यांना, हे करू वाटते, त्या लोकांना काय म्हणजे सल्ला काय देऊ शकता तुम्ही?
सल्ला देऊ शकता की रामा गोल्ड आज एकदम उच्च क्वालिटी आहे आणि तोच वापरावा. रामा गोल्ड कंपनीचं जे औषध वापरा,
म्हणजे रामा ॲग्रोटेक कंपनीचे सगळे औषधं तुम्ही वापरली तरी अडचण नाही.
अडचण नाही.
आपण ह्याला युरिया पण घातला नाही तरी पण ऊस आपला जबरदस्त आलाय.
नाही ते हो, जबरदस्त आहे.
म्हणजे शेतकऱ्यांनी पण आपलं समजा आमचं तर म्हणणं आहे की एखाद्याचं तीस एकर क्षेत्र असू द्या, तीस एकराला आमचं वापरू नका, त्यातल्या कुठल्या पण एका एकराला वापरा, रिझल्ट आला तरच आम्हाला परत बोलवा, नाही तर बोलवू.
तर पुढं वापरा, बरोबर, एकदम बरोबर.
अहो गिरी साहेब तर म्हणले होते अर्धाच एकर मला द्या फक्त टेस्टला तुमचा, तरी मी दोन एकर दिला.
हा, म्हणजे
म्हणलं मलाच आवड होती मुला
म्हणजे एक एक लक्षात घ्यायला असा ही होईल की आमचा आमच्या कंपनीवरती विश्वास आहे की आमचं तुम्ही वापरल्यानंतर रिझल्ट हा शंभर टक्के येतो आणि येतोच. म्हणून आम्ही काय सांगतो की तीस एकरापैकी एका एकराला वापरा, रिझल्ट आला तर पुढं
पुढे घ्या.
पुढं द्या,
म्हणूनच आम्ही सांगतो शेती तुमची, खात्री आमची.
मग मला अगोदर दोन मला अगोदर दोन एकराचंच दिलं होतं, पण
खात्री तुमची.
हा हा
नंतर एक महिन्यानंतर मला ते काळुकीने दिसली, जाणवली.
ग्रोथ जाणवला. हा,
पेरा मोठा व्हायला लागला आणि काळुकी मी जाणवली. नंतर एक पाच एकराचं परत घेतलं त्यांच्याकडून, पाचही एकराला परत सोडलं.
सगळ्या अख्ख्या सगळ्याला सोडून दिलं.
म्हणलं सगळ्याला सोडू. एक महिन्याच्या फरकाने अगोदर दोन एकराला सोडलं, त्यांना बोलावलं महिन्याने पेरा हे ते वाड वाड्याची वाढ
आता ते आपला वरच्या ऊसाला सुरुवातीला सोडलं होतं त्या, हा त्या ऊसाला किती ॲव्हरेज बसलं ते आपलं?
शे खोड ते त्याला खोडा होता, त्याला फोडला नाही, मटेरियल टाकला नव्हता, काय केलं नव्हतं.
काहीच नव्हतं. हा,
ते पंचेचाळीस टनाचं एकरी ॲव्हरेज बसलं, त्याला काहीच केलं नव्हतं, मटेरियल कुठलाही टाकलाच नव्हता,
पण फक्त एक एक
एकच डोस सोडला होता.
एकच डोस सोडला होता.
एकच डोस
आणि जो वरचा सुरू होता सुरू त्याला किती ॲव्हरेज बसलं?
हा सुरू आडसरी ऊस होता, त्याला साधारण पंच्याण्णव शहाण्णवचा ॲव्हरेज निघलं.
हा, म्हणजे आठ सालाला पंच्याण्णव शहाण्णवचं ॲव्हरेज बसलं.
आडसरला
आणि आपण म्हणजे तुमच्या पण लक्षात आलं की दोन महिन्यामध्ये नऊ कांड्यापासून बारा कांडे आपण आपल्या
दोन वर्ष
बारा कांड्याला खोडव्याला वाढल्या होत्या.
औषधाने वाढल्या होत्या. ही बरोबर आहे का नाही?
हो,
म्हणजे तुम्ही आमच्या औषधावरती समाधानी, म्हणजे जसं डॉक्टर समाधानी आहेत तसं इतर शेतकरी पण समाधानी आहेत का?
समाधान, एकदम समाधान.
तुम्ही पण, तुम्हाला काय वाटतं हे सगळं बघून?
बघू भविष्यात आम्ही विचार करू या ॲग्रोटेकचा.
<laughs> विचार करून नाही,
एकच एकर तुम्ही सोडा
हे आणि
म्हणून तर आमची कंपनी म्हणते शेती तुमची खात्री
खात्री
खात्री आमची
आमची.
आमची. हा.
नाद केला पण वाया नाही गेला.
वाया नाही
म्हणजे तुम्ही जर Rama Agrotechचा नाद केला तर वाया जाणार
नाही.
नाही.
नाही, ही गॅरंटी तुम्हाला Rama Agrotech देणार.
येस येस तर रेशो म्हणलं तर शंभर टक्के रेशो आहे, शंभर टक्के. दोन शेतकऱ्यांना, अरे दोन शेतकरी माझ्यासोबत उभा राहिले, दोन्ही शेतकऱ्याला शंभर टक्के रिझल्ट आहे.
रिझल्ट. डॉक्टर साहेब बघा, तुम्ही हे प्रोडक्ट तर वापरताय, आता ह्या ऊसाला वापरले तुम्हाला रिझल्ट चांगल्यापैकी आलेला आहे.
हो, चांगला आहे.
तुम्हाला टोटल क्षेत्र किती?
मग सोळा एकर क्षेत्र आहे.
सोळा एकर क्षेत्र आहे. आता ह्या ऊसाचा रिझल्ट बघून तुम्ही इतर तुमच्या सोळा एकराला पंधरा एकराला वापरणार का नाही वापरणार?
हो, वा वरून पूर्व पश्चिमेकडून सुरू केलंय, खाली वाढवत वाढवत जाणार आहे.
आता डायरेक्ट असं खालीपर्यंत सगळे सगळे ह्याला Rama Agrotech शेड्यूल वापरणार आहे.
हम्म हो, शेड्यूल वापरणार आहे एका शेजानी.
चालतंय चालतंय, ओके, धन्यवाद तुम्ही दिलेल्या मुलाखतीबद्दल. आणि तुम्ही इतर शेतकऱ्यांना सांगा की Rama Agrotechने दिलेल्या प्रोडक्टवरती आपल्या शेतीतला काय बदल झाला. आता शेतकरी तर तुमच्या प्लॉटवर येतातच आहे आणि तुम्ही त्यांना पण
हो, येतात.
आला का नाही ती येऊन थांबलंय तिथं.
सांगताय.
चालेल चालेल, धन्यवाद तुम्ही दिलेल्या मुलाखतीबद्दल.
थांबा दोन मिनिटात एक.